New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
काल अ, थोरात चौकात फडणवीस साहेबांची सभा झाली. त्या ठिकाणी हजारो भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, हळवणकर साहेबांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. बावनकुळेंनी हळवणकर साहेबांना शब्द दिला होता की देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळा इचलकरंजी देतील त्यावेळा विधान परिषदेवर हळवणकर साहेब आमदार म्हणून जातील, असा तुम्हाला जाहीरपणे शब्द देतील असा विश्वास त्यांनी त्या ठिकाणी स- दिला होता. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते राहुल आवाडेंच्या प्रचाराला लागले होते. परंतु काल सभेत देवेंद्र फडणवीसांनी हळवणकरांच्या विधान परिषदेच्या आमदारकीचा कुठेही उल्लेख केला नाही. आणखी राहुल आवाडेला प्रचंड मतांना हळवणकरांनी निवडून आणावं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणावं असं सांगितल्यामुळं भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते नाराज झालेले आहेत आणि आज उघडपणानं ते प्रचार करणार आहेत आणि मदन कारंडेला निवडून आणून हळवणकरांना त्या संबंधी हळवणकरांच्यावर जे नाराज हळवणकरांच्या संबंधी जे लोक नाराज झाले ते सगळे मदन कारंडेच्या पाठीशी एकमुखानं राहणार आहेत, निश्चित आहेत. आज माझ्याबरोबर हे सगळे कार्यकर्ते आहेत, हे माझ्या माझ्या भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यामुळं निश्चितपणानं विजय होईल.